नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझ्याच अंगणात असलेले खूप मोठे मोठे झाडे झालेली झाडं होती ही. तर मला छोटे छोटे प्लांट्स पण पाहिजे होते, म्हणजे त्याचेच कटिंग्स वापरून मी तयार केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मनी प्लांट्स असेल किंवा कलरवाले पानांचं असेल, तर असे छोटे छोटे कटिंग्स आणि वेस्ट डब्यातून मी तयार केले होते की जेणेकरून मला ते त्याच्यामध्ये ग्रो तर करायचं नव्हतंच, पण त्याचा एक मोठं क्रिएटिव्ह असं एक बुके तयार करायचं होतं, जे की बाल्कनीत ठेवायला असेल किंवा अगदी येऊन जाणारं जे ऊन असतं त्या त्या ठिकाणी ठेवण्यासाठी, किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये जर मोठी छान अशी खिडकी असेल तर खिडकीतसुद्धा ठेवू शकता. त्यासाठी फार काही तुम्हाला खर्च करावे लागलेले न नसणार आहेत. मी तर काही इथं खर्च केलेला नाही आहे, कारण हे जे प्लांट्स आहेत हे सगळे प्लांट माझ्या अंगणातच आहेत. त्याचेच मी छोटे छोटे कटिंग्स अगदी यूज अँड थ्रोचे जे डबे असतात, साबणाचे डबे असतील किंवा कुठल्याही आपले फूड वगैरे आलेलं असतं तशा डब्यातून मी ते कटिंग्स वापरले होते. कारण त्यात मला ग्रो तर करायचं नव्हतं, पण त्याचे कटिंग्स वाढवण्यासाठी मला विशेष जागा पाहिजे होती. आता हा सिंगोनियम जर मी मोठ्या पॉटमध्ये लावला असताना तर त्याची पानं अशी मोठी तयार झाली असती, तर मला मोठी नको होती म्हणून मी छोट्याशा पॉटमध्ये लावलं की त्याची पानाचा साईज पण ना मग लगेच छोटा होतो. तर मग ते या सगळ्या प्लांट्सचा आपण खूप छान असा उपयोग करणार आहोत. तर माझ्याकडं जे आपण फरशी पुसताना जे बकेट असते तर ती बकेट होती, ती बकेट मी छान की भरून घेतलेली आहे. किचन वेस्ट आणि गार्डन वेस्टपासून जे बन बनलेलं असतं ना खत, त्या खतापासून पूर्ण अशी मातीनी भरून घेतलेली आहे. आणि आता हे पॉट्स बघा सगळे माझे मोडके आहेत, म्हणजे फेकून देण्याचे पॉटच होते ते, तर मी त्याच पॉटचा उपयोग केलेला आहे आणि त्याच पॉटमध्ये जे कटिंग्स लावले होते ते छान ग्रो झालेले आहेत. आता त्याला आपल्या आवडीनुसार आपल्या आवडीनुसार त्याची रचना मागे पुढे किंवा फुलाचं इथं तिथं आपल्याला जसं वाटेल ना तसं छान असं क्रिएटिव्ह करायचं की हे दिसायलाही छान दिसतं. आणि ही माती जी आहे अगदी भुसभुशीत आहे, यामध्ये जे काळे काळे तुम्हाला पाट दिसतात ते सगळे पानापासून तयार झालेलं खत आहे. तर हे जे आहे फूडचा डबा होता, म्हणजे काहीतरी आपण हॉटेलमधून वगैरे आणतो ना तर तो डबा होता, त्यातच मी ह्याचं कटिंग ग्रो केलं होतं. पाठीमागं जे शक्य तितकं उंच झाडं लावायची, उंच जे असतात त्याची जी हाईट जास्त असते अशा हाईटला मागं जागा द्यायची आणि जे बुटके असतात त्यांना पुढं द्यायचं. म्हणजे काय होतं की दिसायला असं ते रेखीव छान दिसतं आणि एकाच ठिकाणी खूप सारे कलर जर पाहायला मिळाले तर दिसायला छानच दिसतं. हा होता बघा साबणाचा डबा. ह्या साबणाचा डबा तर छोटा म्हणजे एक अर्धा किलो किलोचं साबणाचा असेल ते तेवढं होतं. पण यात ना कटिंग वाढायला हो तर मला उपयोग झालाच, पण विशेष काही खर्च न करता आपल्या अंगणाची शोभा आपण अशी वाढवू शकतो. बाल्कनीत जर मोठे मोठी जागा असते तर त्या ठिकाणी असे एकत्र ठेवलेले जे कलर असतात ना ते दिसायला सुरेख दिसतात आणि बघणाऱ्यांना पण एकदम आकर्षक वाटतं, म्हणून मी बनवलं होतं. पाठीमागं आता तीन लावले ना कटिंग्स, आता पुढं त्याच्या अपोजिट कलर्स वापरायचे की जेणेकरून ते उठावदार दिसतील. आता सिंगोनियम हिरवा आहे तर त्याचे जे हिरवा कलर्ससुद्धा आहे ना तो पण खूप सुंदर आहे, त्यामुळं दिसायलाही छान दिसतील. आणि त्याचे पानाचे आकार बघितले तर किती छान आहे बघा, अगदी कोरीव असं. तर ते बुटकं असल्यामुळं आणि छोटं हाईटनी छोटं असल्यामुळं त्याला पुढं ठेवलेलं आहे. तर असे क्रिएटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणखीन तुमच्याबरोबर असे क्रिएटिव्ह व्हिडिओ मी शेअर करत जाईन. आणि व्हिडिओज आवडत असतील माझे तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून येणारे व्हिडिओही तुम्हाला पाहिजे असतील तर बेल आयकॉन दाबा की तुम्हाला येणारे जे व्हिडिओ आहेत ते पहिल्यांदा पाहायला मिळतील. आणि तुमचे जे काही सजेशन असतील तेही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत अशाच एक नवीन क्रिएटिव्हिटीबरोबर मी तुमच्यावर येणार आहे. तर चला भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि गार्डनिंग करत रहा. चला बाय बाय.
Thank you.